नमस्कार मंडळी, या पिझ्झानंतर तुम्ही विकतचा पिझ्झाही खाणं विसरून जाल, एवढा सुपर tasty पिझ्झा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. हां, परंतु बेस फक्त आपण विकतचा वापरणार आहोत. वरचं टॉपिंग इतक्या टेस्टी पद्धतीने आपण केलं, इतक्या सुंदर पद्धतीने तुम्हाला विकतही असा पिझ्झा भेटणार नाही. चला रेसिपीला सुरुवात करण्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या लगेच सबस्क्राईब करून ठेवा, एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. चला पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी कांदा, शिमला मिरची सेम आकारामध्ये कट करून घेतली आहे, त्याचबरोबर पनीर, आलं लसूणही घेतले. विकतचे 2 पिझ्झा बेस घेतलेत. आता सगळ्यात आधी आपण टॉपिंग करून घेणार आहोत. एरवी पिझ्झाचं टॉपिंग हे अगदी फ्लॅट असतं, म्हणजे कांदा शिमला मिरची डायरेक्ट आहे असे कच्चे ठेवलेले असतात आणि पिझ्झा सॉस लावलेला असतो. परंतु आज आपण आपल्या ह्या टॉपिंगलाच इतका सुंदर फ्लेवर देणार आहोत की काही विचारायलाच नको. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून आलं लसूण खरपूस असं हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचं आणि याचमध्ये कांदा आणि शिमला मिरची देखील हाय फ्लेमवरती छान 2 मिनिटं टॉस करून घ्यायचे. या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही आहेत, फक्त छान तेलावरती टॉस करून घ्यायच्यात, म्हणजे छान असा खरपूस आणि स्मोकी फ्लेवर या भाज्यांना भेटणार आहे. त्यावरती काळी मिरी पूड आणि अगदी चिमूटभर मीठ घालणार आहोत. मीठ आपण पिझ्झा सॉसमध्ये आहे आणि त्याचबरोबर चीजमध्ये देखील आहे, त्यामुळे मीठ जास्त घालायचं नाही आहे, अगदी चिमूटभर घालायचं आहे. काळी मिरी पूड आणि मीठ छानपैकी मिक्स करून घेतले. आता यामध्ये घालायचे पनीर. पनीर घातल्यानंतर गॅस मी बंद केला आहे, कारण भाज्या आपल्या छानपैकी टॉस झाल्यात. यामध्ये फक्त आपल्याला पनीर मिक्स करून घ्यायचे आणि याला छान सीझन करण्यासाठी आपण यामध्ये पिझ्झा पास्ता सॉस घालणार आहोत. हा पिझ्झा पास्ता सॉस विकत भेटतो, जर तुमच्याकडे नसेल किंवा भेटला नाही तर सरळ यामध्ये शेजवान सॉस आणि टोमॅटो केचप घालू शकता. ह्या दोन्ही गोष्टी छानपैकी मिक्स करून घ्यायच्या. भाज्या, पनीर आणि हा सॉस छान एकजीव करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे एकजीव झालंय. छान आपला सॉस सगळ्या भाज्यांना लागलाय. आता घेऊया टॉपिंग करायला. पिझ्झा बेसवरती सुरुवातीला पिझ्झा सॉस घालून घ्यायचा. हा पिझ्झा सॉस संपूर्ण पिझ्झा बेसला आपल्या एकसारखा असा लावून घ्यायचा. या ठिकाणी पिझ्झा सॉस नसेल तर इथे देखील तुम्ही शेजवान सॉस आणि टोमॅटो केचप या दोन्ही गोष्टी एकत्र करून लावू शकता. पिझ्झा सॉस छानपैकी लावून झाला की वरून मेयोनीज घालून घेऊयात आणि मेयोनीजही संपूर्ण पिझ्झाला छान पसरवून घेऊयात. मेयोनीज पसरवायला थोडंसं अवघड जातं, परंतु स्पूनच्या सहाय्याने छानपैकी मिक्स करत करत आपण एकसारखं असं हे पसरवून घेणार आहोत. सीझनिंग करताना किंवा कोणतेही सॉस लावताना पिझ्झा बेसच्या अगदी कडेपर्यंत लावायचे, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये त्या सॉसचा आपल्याला फ्लेवर भेटेल. त्यामुळे अगोदर म्हटल्याप्रमाणे विकतही तुम्हाला असा पिझ्झा भेटणार नाही. असा पिझ्झा हा आपल्या घरच्या घरी सहज सोप्या पद्धतीने तयार होतो. तिथलं फ्लॅट टॉपिंग खाण्यापेक्षा किंवा अगदी बेचव असा कितीतरी वेळा पिझ्झा बाहेर भेटतो, त्यापेक्षा हा घरचा सुपर टेस्टी देसी पिझ्झा कितीतरी पटीने चविष्ट असा लागतो. सॉस मेयोनीज छान लावून झालं की वरून भरपूर असं चीज घालून घ्यायचं. इथे मी ग्रेटेड चीज आणलेलं होतं, जर तुमच्याकडे चीज क्यूब असेल तर तुम्ही सरळ यावरती किसूनही घालू शकता. चीज एकसारखं छान पसरून घ्यायचं आणि त्यानंतर हे आपल्या टॉस करून घेतलेल्या, सीझन करून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. भाज्यांमध्येही तुम्ही स्वीटकॉर्न घालू शकता, तुम्हाला हव्या त्या कलरच्या शिमला मिरची घालू शकता, हवं ते तुम्ही टॉपिंग यामध्ये वापरू शकता.
शिमला मिरची आणि कांदा एकसारखा असा दोन्ही बेसवर पसरवून घेतला आहे. त्यानंतर वरती पनीरचे क्यूब ठेवून घ्यायच्या. आपले पनीर देखील छान सीझन झाले, त्यामुळं पिझ्झा खाताना प्रत्येक गोष्टीला छान चव लागते, छान फ्लेवर लागतो, कोणतीही गोष्ट तुम्हाला बेचव लागत नाही. आता सगळ्या गोष्टी ठेवून झाल्या की वरून काळी मिरी पूड परत एकदा छान भुरभुरून घ्यायची. काळी मिरी पूडमुळे देखील खूप छान टेस्ट येते. पिझ्झा किती स्पायसी बनवायचा आहे त्यानुसार काळी मिरी पूड आणि चिली फ्लेक्स घालून घ्या. मला छान स्पायसी पिझ्झा बनवायचा होता, त्यामुळे मी भरपूर चिली फ्लेक्स देखील घालून घेतलेत. दोन्ही पिझ्झावरती चिली फ्लेक्स भुरभुरून घ्यायचे आणि त्यानंतर वरून परत एकदा भरपूर असं चीज घालून घ्या. हा पिझ्झा जर तुम्ही मुलांना खायला दिलात, घरातल्यांना खायला दिला तर कुणाला वाटणारच नाही हा तुम्ही पिझ्झा घरी बनवला होता.
पिझ्झाद्वारे
आपण मुलांना त्यांच्या आवडीच्या भाज्या त्यांच्या आवडीच्या पद्धतीने खायला घालू शकतो. किती छान ना, मुलंही आवडीने खातील आणि भाज्याही त्यांच्या आरामात पोटात जातील. चला आता दोन्ही पिझ्झावरती छान वरून भरपूर असं चीज घालून घेतलंय. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये खाली बारीक मीठ घालून घ्यायचं आणि त्यावरती हे स्टँड ठेवायचं, कारण याला आपण तव्यावरती न भाजता कधीही पिझ्झा ज्यावेळेला आपण विकतचा बेस आणतो तो तव्यावरती न भाजता कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये अशा पद्धतीने फ्रीहीट करून घ्यायचे. ओव्हन, छोटा ओव्हन तयार करून घ्यायचा, मिनी ओव्हन म्हटलं घरगुती तरीही चालेल. आणि त्यानंतर त्याला अशा पद्धतीने बेक करायला ठेवायचं. तव्यावरती जेव्हा तुम्ही ठेवता त्यावेळेला लगेच पिझ्झा बेस खालून करपला जातो आणि चीजही म्हणावं असं मेल्ट होत नाही. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये छान आपला पिझ्झा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकताय वरून किती सुंदर असं चीज आपलं मेल्ट झालं आहे आणि खालच्या बाजूने देखील अगदी खरपूस असा तो भाजला गेला आहे. त्याचबरोबर अगोदर आणलेल्या पिझ्झा बेसची जी साईज होती ती लिटरली डब्बल होते. तुम्हाला विश्वास बसणार नाही, हा इतका फ्लफी असा पिझ्झा झाला होता की काही विचारायलाच नको. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही हा पिझ्झा सरळ ओव्हनमध्ये ठेवू शकता, ओव्हनमध्ये याला गरम करून घेऊ शकता. इतका सुंदर असा हा पिझ्झा होतो. तुम्ही चीजवरूनच तुम्हाला कळेल चीज किती सुंदर मेल्ट झाले, म्हणजे किती छान तो बेक झाला आहे ते.
कढई छान गरम झालेली असावी आणि त्यामध्ये मीठ टाकले. मीठमुळे खूप वेळ हीट छान तयार होते आणि खूप वेळ ती राहते, त्यामुळे आवर्जून मीठही टाका. या दोन टिप्स फक्त तुम्ही फॉलो केल्या तर असा हा सुपर tasty पिझ्झा ओव्हनपेक्षाही छान घरच्या कढईमध्ये तयार होऊ शकतो, यावर तुमचा विश्वासच बसणार नाही. तुम्हीसुद्धा हा पिझ्झा नक्की ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, बनवून घ्यायची असेल कोणाकडून तर शेअर करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.